शेतीसाठी लागणारे ठिबक सिंचनाच्या साहित्यासाठी घेतलेल्या पैशाच्या कारणावरून मंगळवेढ्यात एकाची भर चौकात हत्या करण्यात आली आहे. महेश उदयकुमार गोवर्धन, राहणार बोराळे असे यामध्ये खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की यातील आरोपी भीमराव उर्फ बाळू चौघुले याने मध्यस्थी राहून यातील महेश गोवर्धन यास बटाईने घेतलेल्या तामदर्डी येथे शेतीसाठी लागणारे ठिबक सिंचनाचे साहित्य घेऊन दिले होते. या साहित्याचे पैसे यातील महेश गोवर्धन यांच्याकडून येणे बाकी होते. आरोपी हा त्या पैशाची फोनवरून सतत मागणी करत होता. त्यामुळे फोनवरून त्यांच्यात वादावादी झाली. या सर्व गोष्टीचा राग मनात धरून यातील आरोपीने रविवारी दिनांक 23 रोजी 9:30 वाजण्याच्या सुमारास बोराळे येथील छत्रपती चौकात महेशच्या छातीत चाकूसारख्या हत्याराने वार करून गंभीर जखमी केले. ही घटना घडल्यानंतर यातील आरोपी फरार होता. हत्या झाल्यानंतर आरोपीच्या शोधासाठी श्वान पथकही मागविण्यात आले होते. घटनास्थळी एक शर्ट पडल्यामुळे या शर्टवरून खुनाचा शोध सुरू करण्यात आल्यानंतर काही तासातच कोल्हापूर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी पोलीस पथकाच्या माध्यमातून शोध घेऊन आरोपीस तत्काळ गजाआड केले. महेश गोवर्धन यांच्या छातीत चाकू भोसकून खून केल्याप्रकरणी भीमराव उर्फ बाळू चौघुले यास पोलिसांनी 12 तासाच्या आत अटक केली आहे. दरम्यान मंगळवेढा तालुक्यातील 15 दिवसात 3 खून झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. मागील 8 ते 10 दिवसांपूर्वी मंगळवेढा तालुक्यातील गुंजेगाव येथे दुहेरी खून प्रकरण घडले होते. या खुनाचा तपास पूर्ण होताच पुन्हा बोराळे येथील खून प्रकरण घडल्याने मंगळवेढ्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे.